नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कैरीची चटणी करूया. बाजारात इतक्या कैऱ्या छान आलेल्या आहेत ना, तो मोहच आवरत नाही आहे, घेतलीच जाते कैरी. पण आता उन्हाळ्यात ती खाल्ल्याशिवाय शरीराला थंडावा तरी कसा मिळणार आहे. त्यामुळे नुसती जरी कैरी आपण आंबट असली तर तिखट मीठ, थोडंसं तिखट लावायचं, तिखट मीठ लावून खाल्ली तरी शरीरात थंडावा येतो. आता कालचं पन्ह जे आपण करून पिलं किती छान लागलं बरं, मस्त लागत होतं. आता मी आज कैरीची चटणी दाखवते. त्याच्यात आपण कांदा घालणार आहे, त्याच्यामुळे काय होणार आहे, कच्चा कांदा हा थंडावा देतो आणि वरनं फोडणी घातली की थोडंसं ते परतल्यासारखं होतं, पण पूर्ण परत नाही, अर्धवट क कच्चट होतं ते. त्यामुळे त्यांनी काय होतं, चव चांगली लागते. आता हे मी दाखवते, ही कैरी आहे आपण, ती साल कशी त्याची काढायची आहे तर ती दाखवते. पहिल्यांदा साल ना नुसतीच वरनं वरनं हे असं घासून काढायचं आहे आपल्याला. हे बघा निघते की नाही, फक्त एवढंच घासायचं, जास्त नाही, नाही तर पांढरं सगळं निघेल त्याच्यातलं. फक्त व वरची वरची कैरी अशी घासून काढायची. जसं आपण वरचीवर घासून घासून मी कैरी स्वच्छ करून घेतलेली आहे. ह्याची साल काढायची म्हणजे काय असतं की त्याचा तुरटपणा निघून जातो. साली सालीमध्ये जरा चीक असतो, तुरटपणा असतो, तो काढून टाकायचा असतो. आपल्याला फक्त हा पांढरा पांढरा गर घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने सगळं, हे बघा, हे सगळं अशा पद्धतीने हे निघालेलं आहे. आता हे बाजूला काढून टाकायचं, हे आपल्याला वापरायचं नाही आहे. आता त्याच पद्धतीने मी काय करणार आहे, त्याच सब खिसून घेतलेली आहे. आता हा कांदा एक घेतलेला आहे मी, हा एवढा साईज आहे, ह्याचं साल काढलेलं आहे. आता हा खिसून घ्यायचा आहे. ह्याला कांदा आणि कैरीच लागते फक्त. कांदाने थंडावा येतो ना, म्हणून तो घालावाच लागतो त्याच्यामध्ये, नाहीतर ते नुसतं तिखट आंबट तिखट आंबट एवढंच लागेल, त्यातनं जास्त थंडा थंडावा येणार नाही. हे अशा पद्धतीने कांदा खिसून घ्यायचा. आता आपली ही कैरी खिसून झालेली. आता हे कोय जी आहे ती टाकून द्यायची नाही, ती आमटीमध्ये किंवा भाजीमध्ये टाकली ना की याचा आंबटपणा पूर्ण निघतो. म्हणजे मग कसं आपण चिंच किंवा आमसुलं टॅमॅटो टाकतो की नाही, त्याचं काम ही एक कैरी म्हणजे ही कोय पूर्ण करते काम ही. आता हे एवढं खिसून झालेलं आहे आपला, हा कांदा खिसलेला आहे, ही कैरी खिसलेली. आता त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, हे दोन्ही सगळं एकत्र करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी ह्या तुम्हाला जेवढं गोड हवं आहे ना तेवढंच टाका, कारण कैरीचा आपला खीस कमी आहे, त्यामुळे मी हे एवढं गूळ टाकते, बारीक खिसलेला गूळ आहे हा. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आहे थोडंसं, आणि आवडेल तेवढे तिखट घालून घ्यायचं आहे. नंतर का मिक्स केल्यानंतर थोडीशी चव बघायची, म्हणजे आंबट गोड काय असेल तो तुमचा तुम्हाला कळेल कमी जास्त झालेला. आणि आता मी ह्याच्यात मीठ घेते घालून.
आता चवीप्रमाणे मीठ अर्धा चमचा साधारण घातलेला आहे, नंतर वाटलं तर घालता येतं त्याच्यामध्ये. आता हे सगळं आधी हातानेच मिक्स करावं लागतं, म्हणजे ह्याचा सगळा एकत्र रस निघतो, कांद्याचा, कैरीचा, गुळाचा, हा सगळा रस एकत्र झाला पाहिजे, म्हणून हे हातानेच कालवावं लागतं. चमच्याने आता निघालं आहे पण त्याचं तेवढं ते नीट नाही होत तेवढं ते, आणि हे असं मिक्स करून घ्यावं लागतं. गूळ साधारण विरघळेस तोपर्यंत हे एकत्र करून घ्यायचं. ह्याला पाणी सुटतं, बरोबर पाणी आलं की ते तिखट मीठ छान लागतं त्याच्यामध्ये. नाही का, पाणी सुटायला लागलेलं आहे आता त्याला. आता ह्याच्यामध्ये मी ही फोडणी करून ठेवलेली आहे, ही गार फोडणी टाकायची, कारण काय तर आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे ना, म्हणून गरम फोडणी नको, गार फोडणी करायची. आता ही फोडणी मी ह्याच्यामध्ये हे बघा नेहमीप्रमाणेच केलेली, मोहरी, जिरे, हिंग, हिंग जरा जास्त घालायचं, हिंग आणि हळद. गरम आपल्याला कालवता येत नाही म्हणून गार करून घ्यायची बरं का ती फोडणी. आता ह्याच्यातलं सगळं हे अर्क ह्याच्यात गेला पाहिजे हा. आता हे सगळं त्याचा वा हळदीचा ह्याचा हिंगाचा वास छान येतो मस्तपैकी, त्याची चव पण चांगली लागते, त्यामुळे थोडासा हिंग जास्त घालायचा त्याच्यात. हे अशा पद्धतीने आपली आज कैरीची चटणी तयार झालेली. बघा किती पातळ झाली ती, कारण सगळ्याचा रस उतरलेला आहे त्याच्यामध्ये, दिसते जवळून. आता तुम्ही ह्याची चव थोडीशी घ्यायची आणि मग तुम्हाला जवळ गूळ आणि तिखट, कारण ते प्रत्येकाला कमी जास्त लागतं ना म्हणून. आता हे काय करायचं, थोडीशी चव घ्यायची त्याची. हे आता मी हे एवढंसं घेतलेलं आहे हातावरती, आणि हा हा मस्त छान झालेली आहे. करून खा आणि मस्त राहा. अशा पद्धतीने आपली कैरीची चटणी चमचमीत झालेली आहे, मस्तपैकी झालेली आहे. आणि हे हाताने मिक्स करायचं बरं का, म्हणजे नंतर मस्तपैकी बोटं चाटायला मिळतात छानपैकी, आंबट तिखट गोड अशी. ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर आणि ब्रेडला लावून सुद्धा छान लागतं. म्हणजे असं नाही की फक्त पोळीबरोबरच खाल्ली पाहिजे, असं काही नाही, ब्रेडबरोबर सुद्धा छान लागते ही. हे अशा पद्धतीने आपली कैरीची चटणी तयार झालेली आहे. खा आणि मस्त रहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.